तर 27 आणि 28 तारीख, 27 दुपारपर्यंत मराठवाडा, उद्याच्या डेटला मराठवाड्याचा 4 वाजेपर्यंत तो भाग भाग बदलत भाग बदलत मध्यम किंवा काही काही ठिकाणी जोरदार अशा स्वरूपाचे घेईल.
हम्म. हम्म.
आणि त्याच 27 तारखेला, उद्याच्या 27 तारखेला ती कंडिशन इकडे विदर्भाकडे सरकणार आहे दिवस मावळतीच्या पिरियडला.
हम्म.
हे झालं एका वाक्यामध्ये 27ची कंडिशन.
हम्म. हम्म. हम्म.
28 तारखेला सकाळ किंवा संध्याकाळ कोणत्याही पहारी जोर वाढवणारा जो पाऊस आहे, WDचा जो कंडिशन आहे, ती कंडिशन नंदुरबार पासून स्टार्टअप करणार आहे.
हम्म. हम्म.
विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना तो पाऊस असणार आहे.
हम्म.
65% पडण्याची क्षमता आहे. जवळपास 35% भागाला नुसतं पत्रावरून पाणी वगळेल, याच्यामध्ये एवढीच कंडिशन व्यक्त होते.
हम्म. हम्म.
आणि याचे जे प्रभाव आहे तिकडे नाशिक जिल्ह्याकडे आहे, परभणी पुण्याकडे आहे, कोकण किनारपट्टीकडे आहे, पण इकडे द्राक्ष उत्पादकांना याचा धाक जास्त राहिलेला नाहीये, कारण की जो काही धाक आहे तो विदर्भ खानदेशलाच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मराठवाड्यात किरकोळ प्रकार घडतील गारपिटीचे, पण एवढेही नाहीये.
हम्म. हम्म.
जो आपल्याला माध्यमातून जो धाक आलेला तेवढा धाक नाही, धास्ती धरू नका.
हम्म. हम्म.
एवढी मोठी कंडिशन आहे, दिसायला आहे, पण ती होणार नाही, शक्यता नाहीये, कारण की हवेचे दाब देखील याला सरकण्यामध्ये तितकेच तत्पर आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे एक तर द्राक्ष उत्पादक बालेकिल्ला जो आहे तो सांगली, सातारा, कोकण किनारपट्टी, इथे हा धोका नाहीये.
हम्म. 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 तर आता शेतकऱ्यांना आता आपल्या आपल्या म्हणजे जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील भागातील जे जर संपूर्ण डिटेलमध्ये जर माहिती परत एकदा जर हवी असेल तर तोडकर हवामान अंदाज या लाईव्ह चॅनलवर सायंकाळी त्यामध्ये संपूर्ण आपल्याला कमेंट केल्यानंतर आपली गावातील किंवा तालुक्यातील अपडेट तंतोतंत मिळून जाईल.